आताच्या घडीची मुंबईतून आलेली सर्वात मोठी बातमी. शिवसेना उद्धव ठाकरे यांना सर्वात मोठा दिलासा. तर जे व्हायचं अखेर तेच झालं, ठाकरेंना दिलासा. तर मित्रांनो, सुप्रीम विजय, उद्धव ठाकरे यांचा सुप्रीम विजय. तर महाराष्ट्राच्या सत्ता कारणावरती झालेली ही सर्वात मोठी राजकीय खेळी आता शिवसेनेच्या पथ्यावरती उद्धव ठाकरेंच्या हिमतीला. तर महाराष्ट्रामध्ये बंडाला पूर्ण मित्रांनो बसला मोठा झटका. बंड केल्यानंतर काय होतं याचा आलेला सर्वात मोठा पुरावा. अतिशय मोठी अपडेट. उभा पक्ष फुटला, 56 पैकी 40 आमदार पळून गेले, 18 पैकी जवळपास 14 खासदार पळून गेले, मुख्यमंत्री पद देखील गेलं. एक एक शिवसैनिकांना जोडून उभे केलेली शिवसेना देखील गेली. हजारो शिवसेना शाखांपैकी कैक शिवसेना शाखांवरती बळजबरीने कब्जा केला गेला. असंख्य शिवसेना नेते फोडले गेले. उपनेते, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, शाखा प्रमुख सोयीस्कर कारणं सांगून सत्ता सोबती गेले. दिल्लीत बसलेल्या हुकुमशाही प्रवृत्तीच्या नेतृत्वाच्या इशाऱ्यावरती नाचायला लागले. मित्रांनो, शिवसेना हे नाव गमवावं लागलं, पक्षाचं चिन्ह देखील हातातून गेलं. मात्र मित्रांनो, शिवसेना प्रमुख श्रीमान हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र उद्धव बाळासाहेब ठाकरे नरमले नाहीत, उद्धव ठाकरे घाबरले नाहीत आणि अजूनच हिमतीने महाराष्ट्राच्या संकटाला त्यांनी सामना दिला. शिवसेनेवरती आलेलं मोठं संकट त्यांनी धुंडाळून लावलं, पळून लावलं. मित्रांनो, एवढी मोठी संकट असताना हा माणूस धीरगंभीरपणे, अतिशय शांतपणे महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती अतिशय मोठ्या प्रमाणे जबाबदारीने वागला, नडला आणि ती शिवसेना ठाकरेंच्या हातात येत असताना महाराष्ट्र देखील म्हणतोय, आपण खरे शोभता शिवसेना प्रमुखांचे सुपुत्र, साहेबांचे सुपुत्र. पुत्र असावा तर असा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. मित्रांनो, अशा प्रकारे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आता महाराष्ट्रामध्ये घेतलं गेलंय. मित्रांनो, मुख्यमंत्री पद स्वतः मुख्यमंत्री पदावरती असताना सगळे नेते गेले, सगळे घरातील काही लोकांनी साथ सोडली, नवनवे तर शिवसेना प्रमुखांची शिवसेना देखील गेली, पक्ष चिन्ह देखील गेलं, तरी मात्र माणूस डगमगला नाही. या माणसाने कुणालाही डगायला लावलं नाही, स्वतः धीरगंभीरपणे या संकटांचा सामना केला. आणि आज मित्रांनो सध्या काय घडतंय तर मुंबईसह महाराष्ट्राला जे हवं होतं त्याच प्रकारचं राजकारण देशात घडतंय. उद्धव ठाकरेंनी आदेश दिला असता तर जीव देखील द्यायला तयार असणारे नेते, आनाभाका घेणारे भले भले तथाकथित रती महारथी संधी साधून ऐनवेळी ठाकरेंचा विश्वासघात करून त्यांनी ठाकरेंना सोडलं गेलं. मात्र ठाकरे चलबिचल झाले नाहीत, ठाकरेंचा इकडचा पाय तिकडे झाला नाही, ठाकरे लढले आणि ठाकरे महाशक्ती विरोधात त्यांनी सर्वात मोठी लढाई जिंकली. मुख्यमंत्री पदावरून पाय उतार झाल्यानंतर गेल्या काही महिन्यांपासून अगदी जाणीवपूर्वक नियोजनबद्ध पद्धतीने गोदी मीडियाला व शिंदे गटाला हाताशी धरून भाजपाकडून रोज ऐनकेन प्रकारे उद्धव ठाकरेंवरती, कुटुंबियांवरती अगदी ठरवून चहूबाजूने शाब्दिक हल्ले चढवले गेले. नको नको त्या आरोपांच्या फैरी झाडल्या गेल्या गेल्या, नाहक बदनाम केलं जात आहे. इतका प्रचंड मोठा हल्लकल्लोळ माजलेला असताना ज्या भाजपाला महाराष्ट्रामध्ये खासदारकीची आमदारकीची निवडून तर सोडूनच द्या, ज्यांना महाराष्ट्रात ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत उभा करण्यासाठी उमेदवार मिळत नव्हता, त्या भाजपाला महाराष्ट्रात सोबत घेऊन वाढवलं, जनसमर्थन मिळवून दिलं, ताकद दिली, सत्तेत पोहोचवण्यासाठी मदत केली. मात्र मित्रांनो त्या भाजपाने काय दिलं तर फक्त आणि फक्त विश्वासघात केला गेला. त्या भाजपाकडून केंद्रातील पाशवी बहुमताचा आधार घेत प्रचंड मोठ्या आर्थिक साधनांचा वापर करत शिवसेनेच्या साम्राज्याला सुरुंग लावला जात असताना ठाकरे मात्र लढत राहिले. दोन मोठमोठ्या ऑपरेशनमधून नुकताच सावरलेला हा माणूस भयभीत होऊन कोणताही आक्रस्ताळेपणा न करता दिल्लीसमोर झुकत नाहीये, सोबत असणाऱ्या शिवसैनिकांना कोणत्याही प्रकारचे आक्रमक आदेश देत नाहीये, विचलित होऊन कोणत्याही प्रकारची भडकाऊ भाषणं वक्तव्य करत नाहीये. सोबत असणारे शिवसैनिक अगदी हतबल हताश होऊन उद्धव साहेब तुम्ही फक्त आदेश द्या, जिथं संधी मिळेल तिथं आम्ही गद्दारांना धडा शिकू अशी आर्त हाक देत आहेत, उद्धव ठाकरेंना विनंती करत आहेत. पण तरी देखील हा माणूस प्रचंड समंजसपणा आणि जबरदस्त संयम दाखवत आहे. जाईल त्या ठिकाणी सोबत असणाऱ्या शिवसैनिकांना धीर देत आहे. सरते शेवटी फक्त इतकेच सांगत आहे, दिवसेंदिवस इतके आघात होत असताना, राजकीय दृष्ट्या चहूबाजूंनी घेरलं गेलं असताना हा माणूस दाखवत असलेला समंजसपणा आणि संयम ह्या माणसाला आगामी काळात पुन्हा एकदा सत्तेच्या सर्वोच्च स्थानी पोहोचवेल. आणि मित्रांनो, तिथपर्यंत सध्या आपण येऊन पोचलोय. शिवसेना नेते असणारे उद्धव ठाकरे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती पोहोचतील, हीच महाराष्ट्राच्या या घडीची सर्वात मोठी अपडेट मित्रांनो पोहोचते. सुप्रीम कोर्टात शिवसेनेच्या बाजूने निकाल लागेल, शिवसेनेच्या बाजूने सगळं होईल, यासाठी आज सर्वात मोठी गोष्ट घडली महाराष्ट्रामध्ये. शिवसेनेचे सुप्रीम कोर्टामध्ये बाजू लढणारे असीम सरोदे यांची वकीलची सनद आज रद्द करण्यात आली. सुप्रीम कोर्टामधून शिवसेनेची बाजू भरभक्कमपणे मांडणारे, आता 12 तारखेला निकाल येणारच होता, ठाकरेंच्या बाजूने निकाल लागणारच होता, तर त्यावेळच्या अगोदर असा शिवसेनेच्या वकिलांना, उद्धव ठाकरेंच्या वकिलांना, असीम सरोदे यांना चुकीच्या पद्धतीनं त्यांची वकिलीची सनद रद्द केली गेली आणि 25,000 रुपयांचा दंड ठोठावला गेला. इथेच मित्रांनो उद्धव ठाकरेंचा विजय झाल्याचं शिक्कामोर्तब होतंय. कारण तुम्ही वेगवेगळी कारणं देऊन वेगवेगळ्या पद्धतीने लोकांना सत्तेच्या ठिकाणावरून, वकिलीवरून हटवत असाल तर महाराष्ट्राने देखील समजून घेतलंय की निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूनेच लागल्याचं समजतंय. मित्रांनो, ही सनद रद्द केली, सगळीकडून चोही बाजूंकडून पत्रकारांकडून निषेध होतोय आणि ही सनद रद्द केल्यामुळे आता त्यांना 3 महिने वकिली करता येणार नाही अशी सध्या अट देखील घातली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मित्रांनो उद्धव ठाकरे यांचा विजय झाल्याचं सध्या बोललं जात आहे. कारण की हा लढवय्या महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनता सत्तेत बसलेल्या दिल्लीश्वरांकडून, हुकुमशाही प्रवृत्तीच्या गुजराती नेतृत्वाकडून राजकीयदृष्ट्या सुसंस्कृत असणाऱ्या महाराष्ट्रातला घातला जाणारा धिंगाणा अगदी उघड्या डोळ्याने महाराष्ट्र बघतोय आणि हीच जनता सत्ताधीशांना अगदी योग्य वेळी योग्य तो धडा शिकवेल असं सध्या महाराष्ट्राला वाटतंय. मित्रांनो, मात्र एवढा मोठा डोलारा उद्धव ठाकरे महाराष्ट्र सांभाळत आहेत. वर्षानुवर्षे सोबत वावरणाऱ्यांकडून अचानकपणे तुमच्या पाठीवर गद्दारीचे वार केले गेले असते तर तुम्हीही हा माणूस दाखवत असलेला संयम आणि लढवय्या बाणा दाखवू शकला असता.
का? पण मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी तसं केलं नाही आणि सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे लढाई घेऊन गेले. तिथेच खरा आपला विजय होईल हे ठाकरेंनी ठामपणे सांगितलं. आता 12 नोव्हेंबर डेट तारीख दूर नाहीये. त्या दिवशी दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. त्या दिवशी सुप्रीम कोर्टातून ठाकरेंच्या शिवसेनेच्या विषयीचा निकाल देखील सगळ्यांच्या समोर असेल आणि त्यावेळी मित्रांनो, ठाकरे मात्र जिंकलेले असतील. ठाकरेंनी महाराष्ट्र कवेत घेतलेला असेल आणि महाराष्ट्राने ठाकरेंना कवेत घेतलेलं असेल. ज्या प्रकारे ठाकरेंनी कोविड काळामध्ये महाराष्ट्र सांभाळला, तशाच प्रकारचा महाराष्ट्र आगामी काळात उद्धव ठाकरे सांभाळतील अशी आशा महाराष्ट्रातील शिवसैनिकांना वाटते. मित्रांनो, निकाल तर येईलच, परंतु सध्या तर मात्र असं वाटतंय की सुप्रीम कोर्टातून ठाकरेंचा विजय निश्चित मानला जातोय. अगदी 12 नोव्हेंबरपर्यंत थांबायला हरकत नाही. पण ज्या प्रकारे सध्या काही सगळं राजकीय घडामोडी घडतायत, यावरूनच सध्या समजतंय उद्धव ठाकरे जगातील सगळ्यात मोठ्या पक्षाला एकटे जड चाललेत. त्यामुळे मित्रांनो, ही राजकीय भूमिका उद्धव ठाकरेंची सर्वात सर्वोच्च स्थानी घेऊन जाईल. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? उद्धव ठाकरे पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील, याबद्दल प्रतिक्रिया द्या.